राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपलं सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मागच्या टायमाला जुऱ्यातली आमची बाजरी दाखवली होती म्या, त्या टायमाला फुलावर बसली होती, पावसाला सुरुवात झाली होती आणि आता एक दोन पाऊस होऊन गेले होते आमच्याकडं. तर मग बऱ्याच मित्रांनी कमेंट केली होती का तुमची बाजरी आता पावसात जाणार, पण त्या मित्रांचा पण बरोबर होता, कारण पावसाला सुरुवात झाली होती आणि आता पण पावसाचा दिवस आहेत. पण नशीब असं का निसर्गानं एक साथ दिली आणि पावसानं थोडी विश्रांती दिली, मग त्याच्यामुळं आता ती काठाय आले. मी आज आलोय काठायला, तिकडं महापोऱ्याचो पा रामा बसला इकडं खडको, त्यांना शेळ्या आणल्या त्या इकडं चारायला. तोही शेळ्यांक राहत नाही मित्रांनो, कारण कसा का त्याची आता शाळा उघडली, पण आज सुट्टी होती ना, मग तो शेळ्यांका आला इकडं. मग मी काठीतोय बाजरी, सकाळी आलोय आम्ही एकदम, नेरी नाही अजून काहीच नाही. मग पाणी आणलं इकडं आम्ही, मग नेरी करून मग पुन्हा येणार आहेत आम्ही, पण आता काढतोय बाजरी. मग कशी कणसात आम्ही आपल्याला दाखवतोय पा. आणि दोस्तांनो पा मी खाली बाजरी काढतोय ना, तर रामाय पका होय का ते त्यानं दिल्या शेळ्या बाजरी सोडून वरच्या, रामा होय शेळ्या गेला बाजरी, होय होय पळत त्या पा त्या रामा गेला पळत. या पोरांचा काय मित्रांनो, त्या लय होय का ते कोणाने शेळ्या घालताय अडचणीमधून. आणि आता पका जंगल झाला ह्या पा ऐकून ह्या साईड ना इकडं पाठीमागे ह्या पा मी दाखवतो आपल्याला, पका जंगल झालाय, काही भरोसा नाही, वाघा नाटकाचा बेव राहत आहे. आणि ह्या रामा काय त्या बियतही नाही, त्या मी हाय इकडं, मग त्यांना पार त्या शेळ्या बाजरीमध्ये घातल्यात. बाजरीत नको घालू रामा, थोडी साईडला जर त्या कणसा निभरत आल्या ती, तर कणसा मस्त निभारल्यात मित्रांनो. आता त्या आम्ही काठीतोय थोडीशी शेळ्या, आता एरी चेहरच ठेवल्या ती, त्याच्यातही त्या एक बकरे आणि एक पाठ ती शेळी ओपून टाकायची, कारण मग आता कामाला माणसा नाही, ह्या रामाय साळा जात आहे आणि त्या आधी ते थोडासा बारीक आहे ना, मग त्याच्यामुळं मग त्याला त्या गेला माणूस लागत आहे सारखा, मग त्याची आई गुतेल राहते, मग कामाला कोण नाही. आता या आवणी करायची याडानी या सगळाच राहत आहे मित्रांनो. तर मी खाली काठीतोय बाजरी इकडं, नशी निसर्गाने साथ दिली, कारण नाही ना पाऊस जर उघडला नसता ना मित्रांनो, थोडी विश्रांती दिली नसती ना, तर मग हाजाच होऊन गेली असती. या पा याडानी पक्या जुऱ्या राहतात याडानी, आणि वावरात मग पाणी भरतात, गुडघे एवढ्या पाण्यात बाजरी काठायला लागली ती खराब होऊन गेली असती एरीस. मग मी आता इकडे बाजरी काढतो, रामा राहिला तिकडे उभा, त्याला सुट्टी होती आज मग. आणि पोरात ना मित्रांनो, आता शाळा कसा राहत आहे, लगेच जातीच नाही उघडल्या उघडल्या, एक दोन दिवस होऊन देतात मग जातात. आम्ही तसंच करायचो, आम्ही म्हणजे शाळात लगेच जायचोच नाही. आणि शाळाचा कसं आहे मित्रांनो, आम्ही लगेच शाळा उघडली का दिवाळीची सुट्टी लागो, मे महिन्याची सुट्टी लागो, लगेच उघडले का लगेच जायचोच नाही, पार आठ दिवसांना जायचो. मग म्हाताऱ्या घरची जमशेद यायची का शाळा उघडल्या तुम्ही कायला टवळ काय मारत फिरत ती. पण मग मित्रांनो त्या कसं आहे, आता आपण बारीक होतो, आता झालो समजदार, मग तेव्हा ह्या अशी बारीक असलो मग त्या कायचा साळाचा महत्व कायचा काय आलाय, मग जेली साळाचा महत्व नाही कळाले त्या अशीच घरी राहिली आपल्यासारखी मित्रांनो. आणि ह्या शाळात जाताना पका रडतच जायचा, कसं तरी जायचा. आम्ही तर काय करायचो मित्रांनो माहिती आहे का, शाळा बेना लपून घ्यायचो कुठे, मग म्हातारा शिमट्या घेऊन यायची, अशा काठ्या शिमट्या काढून मोकार तंगाड काढायची, मोकार कुठेही पळायचो कुठे कसा आहे मित्रांनो. तशीच या पोरांची या रामाची यांची तरे शेळ्यांका लावल्या का देणार नाही. शाळा जाय म्हणला आता दोन दिवस झाले त्याची शाळा उघडे, पण तो जातच नाही. झाला जाऊ द्या, आपली एक जुनी आठवण आहे मित्रांनो. शाळा म्हणला का असंच करायचो आपणही. बऱ्याच आमच्या मित्रांनी माहीत असेल का शाळा लहानपणात नावडतीच राहते प्रत्येकाला. कधी कधी वाटायचं शाळा शिकू नये का काय भानगडी. रामा ताण लागले का तुला? मग होय त्या तिथं त्या झाडाच्या खोडामध्ये पा बाटले अटकवले पै, तिथं पाणी आहे पै. रामाला ताण लागली थोडीशी, उन्हाचा झटका लागतो ना राहून राहून. पी पाणी मस्तपैकी गार झालाय काय ह्या बाटले ना मित्रांनो, त्या मी बराच टाईम दाखवला आपली फडका गुंडाळलेला राहते आणि त्या गार करेल राहते ना. तर रामा पितोय पाणी आता. शेळ्या ना त्या तिकडे गेल्या थांबार का मग जाय. आणि मित्रांनो हे पा ही गुंटी आणली ना, या गुंटीत आता कणसा काटायला सुरुवात केली आहे पा. एवढी कणसा काटल्यात आपण, ह्या मी तुम्हाला दाखवतोय पा कणसा. आणि पक्की दांडकी कणसा येते पा मित्रांनो, चांगली मोठी मोठी कणसा आहे ती. थोडीशी आहेत कवळीची आहेत अजून, पण आता पावसाने दिले विश्रांती, मग आपण एक याला कवर डोळा अडकून बसायचं. आपलं काम आहे, निसर्गाचं काम आहे पडायचा, त्याचा काम, आणि आपण आपलं काम करायचं मित्रांनो. आता ही पाही बाजरी बाकीची कुण एका आऊत करीन तो कापून ह्या अडाणी बाकीची कापून नेले, आणि तरी बाकीची कणसा फुलावर यायच्यात. पण आता जाऊ द्या मरू द्या, फुलावर यायचा विचार नाही करायचा मित्रांनो, बाकीची कणसा ठेवू. पण मग ज्या आल्यात ना त्या नेऊ काटून, ह्या पा ह्या ह्या आल्यात कशी तरी. मग ह्या कसं आहे लई टाईम नाही थांबायचा, मग ऊन पडतो का नाही, उपनेर येतात मग काळ्या तरी होईल बाजरी आपल्याली, लवकर वाळली पाहिजे ना. हे काठून नेऊन काय करणार आहेत मित्रांनो. रामा शेळ्या कुठे गेल्या, कुठे गेल्या खाली? हे त्या मित्रांनो शेळ्या रामाच्या पार त्या तिकडे खाली पळाल्यात जुऱ्याला. अडचण नको येऊ लय मित्रांनो. ह्या पोरा कशी ती पक्की अडचणीमध्ये हिंडत ती. आता कसा ह्या पाऊस झाला थोडासा, ह्या पा हिरवागार झालाय ना, हिचू काट्याचा काही बिया वाटत आहे ना. पोरा काय पाय का पाहून चालतात काय, त्या पात्या गेला पार खाली त्या तिकडं. फिरव मागं इकडं, अर्रो अर्धा अर्रो या चाल अर्रो. तशा शेळ्या मित्रांनो हुशार आहे ते, त्याला जर बोलावलं ना मग त्या लगेच येत्या ती. अर्रो आणि ह्या पहा मित्रांनो, या वरच्या साईड नाही किती जंगल माजलाय, मोकार जंगल माजलाय त्या पहा त्या तिकडून वरून नाही बेव राहत आहे मित्रांनो. आता सध्या नाही काही, पण भाज्याच्या टायमाला ना वाघांचा बेव राहत आहे. आणि आमच्या रानाला आता काय पहिलं पक्क कोलं होतं, कल्पना हिंडायचं डायरेक्ट नऊ नऊ दहा दहा, पण कोलही आता नाही राहिलं, दोनच कोलं आहे ती, पण ते दिसते नाही. तरसा बिरसा राहते ती, पण ते आता काही दिसत नाही मित्रांनो. कसा झालाय आता या वातावरणाच्यामुळं मग पाखरा कमी झाल्या ती, हे पशुपक्षी आहेत ना हे कमी झालं ती. तरी काही राहणार ना अभयारण्य जिकडे आहेत ना तिकडं आहेत वाघ त्या भरपूर, पण आमच्या रानाला नाही मित्रांनो राहिला. पण ह्या असं आता ह्या जंगल माजल्या नाही पाठीमागून इकडं संबंध. अजून जर पाऊस जर चांगला पडला ना मित्रांनो तर ह्या येडानी मोकार आठवत आहे, माणूस जर गेला ना दिसतच नाही, मग तवा भ्या वाटत आहे. मग या बारीक पोरांचं नाही काय काम. आता या उगाच मी इथंच आहे म्हणून रामाला आणला मित्रांनो, त्याची शाळा उघडली तो जाईल शाळामध्ये, पण पोरांनी थोडा कामही केला पाहिजे ना. सुट्टीच्या दिवशी थोडा आपल्या आईबापाला मदत केलीच पाहिजे. आम्ही आमच्या आईबापाला मदत करायचो नाही ना गेलो मित्रांनो गुरांक जेवायला द्यायची नाही एखाद वेळेस, मग जाय कुठे काय म्हणायची जेवायला, कारण ह्या काम करायचं लागत आहे मित्रांनो. आपण शेतकरी आहेत, आम्ही शेतकऱ्यांचीच पोरं आहेत ना, मग ह्या आपली पोरं या शेतकऱ्यांचीच आपलीच पोरं मित्रांनो. तर चला आता त्या रामाच्या तिकडे मी घेतो जराशी बाजरी काढून इकडं. आणि मित्रांनो ह्या पा या आमचा जुऱ्यातला रान असल्यामुळे ना मी बरेच टाईम दाखवला होता, तिकडूनही पका जंगल राहत आहे आणि इकडून आता खडकाळ रान. आणि ह्या पा या रामा खडकानावर चढ सुटलाय, रामा पडशील पळ उतर खाली. तर ह्या पोराला बिहाऊस नाही मित्रांनो, ह्या आमची पोरं ह्या अशीच राठ्याड राहतात, चढ झाड होत चढ कड्यानंच वर पळ उतर खाली उतर खाली. तर ह्या आज पळ्या पोरा त्याच्यामुळे येले ना एकटीला पाठवताच येत नाही, त्या पार वर कड्यानं चढ सुटल्या त्या पा चपला टुल्यात खाली काढून उतर खाली आला वर नको जाव उतर खाली. तर ह्या पा पोराला धमकावल्याशिवाय नाही मित्रांनो, ह्या पोराला आज पळ राहतात, पडला बिडला तर नाका ना वैताग नाही तर वैताग. ह्या पा किती वर चढला त्या पा उतर ही खाली आला ती. तर ह्या पोरांचा कामच लय बेकार आहे मित्रांनो. ह्या ना आमची पोरा पक्षी राठ्याळ उन्हाला घाबरते नाही, कड्याला नाही का पडली घाबरते नाही. ह्या पा या आला हाट टेकी टेकी ती खाली त्या पाचून कांदे त्या तिड्यावर त्या मित्रांनो त्या पाचून कांदा. आता ह्या रानभाज्या उगल्यात ना, ह्या असा राहत ह्या पा मी दाखवतो आपल्याला. ह्या अडण नाही ह्या पा ह्या असा त्या उगलाय ना तर त्या रामा काढाय गेला तिथेवर उतर खाली आला ती खाली हा टेकून तर रामा उतर सुटलाय खाली त्या बा शेळ्या गेल्या होय पा होय पार वर तिकडे होय हा होय होय वर मी बाजरी काढतो जराशी. ह्या इकडे थोडी राहिली मित्रांनो, आज म्हणला माणसं आहेत एक दोन माणसं आहेत ना काटू लागाय, मग त्या लगेच होईल बाजरी काटून. आता नेरला जायला लागेल. हे पा पक्की डोके आवडली वाढली पा मित्रांनो. रामा कायचा पाहिलाय रे ते पा मित्रांनो, रामाला सुबाबळीचा पाला भेटलाय आणि त्यांना शेळी वाकावल्या खाली ते पा. आणि हे इकडे अडचण घुस बरं का पार वर तिकडे पक्की अडचण आहे. मस्त शेळ्या सुबाबळीचा पाला खाते त्या पा इकडं, बारीकच आहे मोठी नाही सुबाबळ.
आणि मित्रांनो उन्हाचा झटका लागतोय, सकाळचं दहा वाजलं ती इकडे बाटली ठेवली होती पाण्याची आपण, मलाही ताण लागले, घेऊ पाणी पिऊन आता. या बाटलीत पक्का पाणी पाणी गार होता मित्रांनो. या याला फडका गुंडाळी राहत आहे. रामा नाही पाणी पिला, तो गेला आता वर निघून. सकाळी चिया घेऊन मग इकडे आलो होतो जुऱ्याला आपण बाजरी काठायला. रामाला ठेवलं होता शेळ्यांक, तोही शेळ्या घेऊन इकडे जुऱ्यालाच आला होता म्हणजे. आणि मग आता एवढी बाजरी घेऊन आपण चालू आहे नेरी करा आपल्या वस्तीकवर, आणि एक गोणी राहिले खालीच, मग नेरी करून येऊ आणि मग ती घेऊन जाऊ. मग चला आता एवढीच घेऊन आपण आता नेरीला चालू आहे. तर कसा वाटला मित्रांनो आजचा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलला नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला मित्रांनो, एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा एकदा सगळी जय जवान जय किसान जय महाराष्ट्र करतो मित्रांनो. धन्यवाद. जय आदिवासी.